नमस्कार, KTVच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. हिंदी भाषा सक्तीची नाही ही तर महाराष्ट्र सरकारची भूमिका, मराठी भाषा मंत्री डॉक्टर उदय सामंत यांचं प्रतिपादन. हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे शासन जीआरची करण्यात आली होळी. ठाकरे बंधू एकत्र येणार त्यात नवल काय, मंत्री भरत गोगावले यांचा खोचक सवाल. आणि पक्ष संघटना वाढीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे शिवबंधन परिक्रमा कार्यक्रमाचं आयोजन. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता बातम्या विस्ताराने. हिंदी भाषा सक्तीची होणार नाही ही महाराष्ट्र सरकारची भूमिका आहे असं सांगत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा हा दुटप्पेपणा असल्याचा आरोप मराठी भाषा मंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी केला आहे.
पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीची आहे अशा पद्धतीची एक भूमिका घेऊन काही मंडळी 5 तारखेला मोर्चा काढतायत.
मी 2 दिवसापूर्वी देखील सांगितलं की हिंदी भाषा ही सक्तीची नाही, सक्तीची केलेली नाही आणि सक्तीची होणार नाही, ही महायुती सरकारची स्पष्ट भूमिका आहे. पण सक्तीची आहे, सक्तीची आहे असं सांगून मराठी माणसामध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम काही मंडळी करतायत. आणि त्याच्यामध्ये 7 तारखेला जो मोर्चा होता, 7 तारखेला जे आंदोलन होतं ते आंदोलन UBTनं थांबवून 5 तारखेचा जो मोर्चा आहे मनसेचा त्याच्यामध्ये सामील होण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मला आपल्यामार्फत जनतेला सांगायचं आहे की हिंदी ही अनिवार्य नसताना, हिंदी सक्ती करायची नाही ही भूमिका असताना UBTनं हिंदीच्या या सगळ्या म्हणजे आंदोलनामध्ये सहभागी होणं मला असं वाटतं की हा दुटप्पीपणा आहे. आणि दुटप्पीपणा एवढ्यासाठीच आहे, मी स्वतः राज्याचा उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि केंद्र शासनानं जे शैक्षणिक धोरण जाहीर केलं 2020 सालामध्ये, तर त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये कशी करायची यासाठी डॉक्टर माशेलकर साहेबांच्या नेतृत्वाखाली, अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली. या समितीमध्ये 18 महाराष्ट्रातले दिग्गज तज्ज्ञ होते. डॉक्टर माशेलकर साहेब होते, भालचंद्र मुणगेकर होते, सुखदेव सोरात होते, निरंजन हिरानंदानी होते, काही संस्थांमध्ये काम करणारे अनेक मंडळी होती. आणि त्यांनी एक अहवाल तयार केला की पहिलीपासून 12वीपर्यंत मराठी ही तर सक्तीची आहेच, मराठी ही आपली मायबोली आहे, मराठी ही सक्तीची आहेच, त्याचबरोबर इंग्रजी आणि हिंदी ही पहिलीपासून 12वीपर्यंत सक्तीची करावी अशा पद्धतीचा अहवाल त्यांनी सरकारमध्ये सादर केला. 22 फेब्रुवारी असेल, पण तारीख आता मला नक्की आठवत नाही, परंतु 98व्या कॅबिनेट मीटिंगमध्ये UBTचे पक्षप्रमुख मुख्यमंत्री असताना तो अहवाल स्वीकारला गेला आणि त्या दिवसापासून खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रामध्ये हिंदी ही पहिलीपासून सक्तीची होणार आहे ही भूमिका त्या सरकारमध्ये घेतली. त्यावेळी शालेय शिक्षण विभागानं देखील सांगितलं की ही सक्तीची असली पाहिजे, तो अहवाल स्वीकारला पाहिजे. आणि आता तो अहवाल स्वीकारला, ज्याने स्वीकारला, जे स्वीकारणारे त्यावेळी मुख्यमंत्री होते ते आता मनसेनं काढलेल्या मोर्चामध्ये सामील होत आहेत. म्हणून मी सांगितले की हा प्रचंड दुटप्पीपणा आहे. ते कागदपत्र देखील समितीचे माझ्याकडे आहेत, समितीनं काय अहवाल लिहिलेला आहे ते देखील माझ्याकडे आहे. आणि म्हणून मला महाराष्ट्रातल्या जनतेला आणि विशेषतः मराठी बांधवांना एक विनंती करायची आहे. मी देखील मराठी भाषेचा मंत्री आहे. मराठी भाषेचं देशातलं सगळ्यात मोठं मराठी भाषा भवन हे मुंबईमध्ये सगळ्यात मोठी इमारत नरिमन पॉईंटला होते. मराठी भाषेचं उपकेंद्र हे ऐरोलीमध्ये होतं आहे. विवा शिरवाडकरांच्या गावामध्ये शिरवाड्याला मराठी पुस्तकांचं गाव आपण करतोय. JNUमध्ये दिल्लीला छत्रपती शिवाजी महाराजांचं मराठी भाषेचं अध्यासन केंद्र त्या ठिकाणी आपण करतोय. काश्मीरमध्ये मराठीचा उदो उदो व्हावा, मराठी त्या ठिकाणी पोचावी यासाठी काश्मीरमध्ये देखील मराठी पुस्तकांचं गाव आपण करतोय. देशामध्ये 17 ठिकाणी बृहन मराठी मंडळ आहेत, ती वाढून 74 ठिकाणी ज्या ठिकाणी मराठी बोलली जाते, मराठी भाषिक ज्या ठिकाणी आहेत तिथं देखील बृहन मराठी मंडळं निर्माण करण्याचा महाराष्ट्र राज्य सरकारचा प्रयत्न आहे. हे सगळं मराठी आमची मायबोली आहे यासाठी महायुतीचं सरकार करत आहे. परंतु मराठी बाजूला करून हिंदीची सक्ती केली जाते अशा पद्धतीचा जो फेक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न काही मंडळी करतायत हे फार चुकीचं आहे. मराठी ही आमची मायबोलीच महाराष्ट्रामध्ये सक्तीची आहे. मराठी ही मायबोलीच बोलली गेली पाहिजे, ती प्रत्येकाला बोलता आली पाहिजे. याच्या उपर जाऊन सांगतो की मागच्या वेळी एकनाथ शिंदेसाहेब राज्याचे ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी 10वीपर्यंत असलेली मराठीची सक्ती ही 11वी 12वी करण्याचा देखील अहवाल हा महाराष्ट्र शासनाकडे दीपकभाई केसरकर मंत्री असताना हा महाराष्ट्राकडे आलेला आहे. त्याच्यामुळे जे सरकार मराठी 12वीपर्यंत सक्तीचं करू पाहत आहे त्यांना सांगायचं की मराठीबद्दल तुम्हाला द्वेष आहे, हा एक राजकीय मुद्दा आहे. महानगरपालिकेची निवडणूक कदाचित आली म्हणून कदाचित हा मुद्दा असेल, परंतु ज्यांनी हिंदी स्वीकारली, ज्यांनी हिंदीची सक्ती करण्याचा अहवाल स्वीकारला, हिंदीची सक्ती व्हावी म्हणून जी शिफारस केलेली आहे ती मुख्यमंत्री असताना स्वीकारली, तेच UBTचे लोक आज त्या मोर्चामध्ये सहभागी होत आहेत. हे आपलं सगळ्यांचं दुर्दैव आहे. आणि ह्याच्यातनं पुन्हा एकदा दुटप्पीपणा काय असतो राजकारणातला हा महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर नक्की आलेला आहे.
येणाऱ्या स्थानिक निवडणुकीच्या दृष्टीने संघटना बांधणीसाठी कोकणामध्ये शिवबंधन परिक्रमा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती शिवसेना उपनेते बाळ माने यांनी दिली आहे.
जय महाराष्ट्र. आज रत्नागिरीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शहर आणि तालुका पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. खरं तर आदरणीय शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर आदित्य ठाकरे, शिवसेनेचे नेते खासदार संजयजी राऊत साहेब, शिवसेनेचे सचिव नेते आमचे सन्माननीय विनायकराव राऊत साहेब माजी खासदार यांच्या समेत चर्चा होऊन पुढील 45 दिवस कोकणामध्ये पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत शिवबंधन परिक्रमा नावाच्या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. गेल्या 26 तारखेपासून पुढील 45 दिवस संपूर्ण कोकणामधले 5 जिल्हे, त्याचबरोबर 9 महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, आणि नगरपालिका, नगरपंचायती यामध्ये या शिवबंधन परिक्रमेच्या पूर्वतयारीकरता माननीय शिवसेना प्रमुखांच्या मान्यतेनं या ठिकाणी माझा प्रवास सुरू झालेला आहे. आणि शिवबंधन परिक्रमा प्रामुख्यानं जी होणार आहे ती 9 ऑगस्ट क्रांती दिनाच्या दिवसापासून 20 ऑगस्टपर्यंत आणि त्यावेळेला प्रत्येक जिल्ह्यामध्ये, महानगरामध्ये बूथ स्तरावरील कार्यकर्त्यांपासून ते जिल्हा पदाधिकारी, नेते, उपनेते अशा प्रकारे प्रत्येक जिल्ह्यामध्ये संघटनेची बांधणी करणं हा यामागचा प्रामुख्यानं हेतू आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सभासद नोंदणीचं अभियान आहे. त्याचबरोबर BLA booth प्रमुख जे आहेत त्यांच्या नेमणुका करणे, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, <clears throat> विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख अशा प्रकारे जी संघटनेची जी साखळी रचना आहे त्याची पुनर्बांधणी नव्या जोमानं या सगळ्या कोकणामध्ये करण्याची जबाबदारी आदरणीय शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्याचबरोबर आदित्यसाहेब ठाकरे, संजयजी राऊतसाहेब खासदार साहेब, विनायक राऊतसाहेब यांनी माझ्याकडे दिलेली आहे. आणि आज या ठिकाणी शिवसेनेचे तालुका प्रमुख शेखर शेठ घोसाळे, शहर प्रमुख सन्माननीय साळुंखे, ज्येष्ठ आमचे सगळ्यांचेच मार्गदर्शक प्रमोद शेरेसाहेब, शिवसेनेचे सगळे पदाधिकारी, साधारणपणे उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख अशा पद्धतीनं साधारणपणे आज जवळजवळ 100 पदाधिकारी या मतदारसंघातील सगळे हजर होते. आणि रत्नागिरीमध्ये सुद्धा साधारणपणे 15 ऑगस्ट ते 20 ऑगस्टच्या दरम्यान उद्धवसाहेब या ठिकाणी दौऱ्यावरती आदित्य साहेबांसोबत येणार आहेत आणि त्यामुळे या सगळ्या कार्यक्रमाची पूर्वतयारी करून सगळा कोकण पुन्हा एकदा भगवामय करण्याच्या दृष्टीनं आम्ही सगळ्याजणांनी हा संकल्प केलेला आहे.
रत्नागिरी येथे माजी खासदार शिवसेना नेते विनायक राऊत यांच्या कार्यालयात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. यावेळी शिवसेना उपनेते बाळ माने यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत येणाऱ्या काळात कोकण भगवेमय करण्याचा संकल्प केला. यावेळी बाळ माने यांची शिवसेना उपनेतेपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
यावेळी जिल्हा समन्वयक संजय पुनसकर, ज्येष्ठ शिवसैनिक प्रमोद शेरे, शहर प्रमुख प्रशांत साळुंखे, तालुका प्रमुख शेखर घोसाळे, मयुरेश पाटील, बिपिन शिवलकर, शहर महिला प्रमुख सदस्य आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आम्ही मराठी भाषेच्या विरोधात नाही, जे मोर्चेकर येतील त्यांच्या समस्या समजून घेऊन आणि त्यातून मार्ग काढला जाईल असा विश्वास शिवसेना नेते मंत्री भरत गोगावले यांनी व्यक्त केला आहे.
भारतीय जनता पार्टी आणि आम्ही शिवसेना एकनाथ शिंदे हे जॉईंट आहे आणि त्याच्यामध्ये आता पाचवीपासून तर हिंदी आपल्याकडे आहेच, यामध्ये काही दुमत असण्याचं कारण नाही. लोकांचं म्हणणं आहे, तज्ज्ञांचं म्हणणं आहे <clears throat> की ते पहिलीपासून नसावं, तर तशी काय चांगली बाब आहे, कारण पाचवीच्या नंतर कंपल्सरी हिंदी तुम्हाला शिकवता येतच आणि ते तुम्हाला येतच, हे आपल्या काळापासून आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे सक्ती म्हणून नाही, खुशी म्हणून काही गोष्टी असू शकतात, पण सक्ती आपलं शासन लादू शकत नाही. महाराष्ट्राच्या मनामध्ये किती लोकांचे आहे, 13 कोटी लोक जनतेचे आहे का, हे पण तपासणं गरजेचं आहे. आज 13 कोटी जनता जर त्यांच्या मताशी सहमत असते तर त्यांचे बरेचसे आमदार निवडून आले असते, सत्ता आली असती, पण तसं नाही आहे. लक्षात आलं का? बाळासाहेबांचा काळ हा वेगळा होता आणि आत्ताचा काळ हा वेगळा आहे. त्याच्यामुळे ते एकत्र आले आणि अलग राहिले तरी आमच्या महायुतीला काय फरक पडेल असं मला नाही वाटत. जे मोर्चेकरी येतील त्याच्या समस्या समजून घेऊन त्यातनं मार्ग काढण्याचा आम्ही प्रयत्न करू. मोर्चामध्ये आम्ही सहभागी होण्याचा काही प्रश्न येत नाही. आम्ही काय मराठीच्या विरोधात नाही किंवा काही नाही आहे की बाबा मराठीच्या विरोधात आम्ही आहोत. ठीक आहे, हिंदी भाषा आज आपल्याला संपूर्ण जगाला, देशाला माहिती आहे की बऱ्याचशा ठिकाणी काही लोकांना इंग्लिश येत नाही, त्यावेळेला हिंदी बोललं जातं. मराठी भाषा ही आपली इतर राज्यामध्ये किती बोलली जाते काय हे आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, परंतु सक्ती म्हणून नाही. मुलांना हिंदी यावं, इंग्लिश यावं, मराठी तर आपण आहोतच, ह्या माध्यमातून
ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत का या प्रश्नावर मंत्री भरत गोगावले काय म्हणाले ते पाहूया.
राजकारण आहे, राजकारणामध्ये आणि खेळामध्ये कधी कोण उलटंपालटं होईल ते सांगू शकत नाही. सकाळचा माणूस दुपारी कुठं असेल, दुपारचा संध्याकाळी कुठं असेल, हे आज तरी तुम्ही आम्ही कोण सांगू शकत नाही, अगदी तज्ज्ञ असले तरी. आणि मग त्या अनुषंगाने आज जर ते भाऊ एकत्र आले त्यामध्ये नवल नाही असं आम्हाला वाटतं.
मागील 2.5 वर्षात विकासाला निधी किती आला हे तटकरे यांनी तपासावं आणि आत्मपरीक्षण करावं असा सल्ला मंत्री भरत गोगावले यांनी यावेळी दिला.
मागच्या 2-2.5 वर्षामध्ये जे एकनाथ शिंदे साहेब होते, देवेंद्रजी होते, अजित, त्यावेळेला जो निधी दिला आहे रेकॉर्ड ब्रेक, त्यांच्या इथला निधीची वर्गवारी त्यांनी तपासून सांगावी की मागच्या 2.5 वर्षामध्ये तुम्हाला किती निधी मिळाला आणि तुम्ही ज्या वेळेला त्यांचे वडील 3-3 वेळेला मंत्री होते, पालकमंत्री होते, ती पण मागच्या वेळेला होती, त्यावेळेला त्यांना विचारायचं तुम्हाला त्यावेळेला निधी किती मिळाला आणि 2.5 वर्षामध्ये किती मिळाला. तो जो निधी मिळाला त्याची अजून कामं काही ठिकाणी सुरू नाही झाली, काही ठिकाणी प्रगती पथावर आहेत. पुढचं तर सोडाच, त्या निधीवरती अवलंबून आहे अशातला काय भाग नाही आहे. आत्ता येणारे आमचे 5 कोटी आमदार निधी असतील, 2 कोटी डोंगरी विकासचे असतील, हे पैसे आमचे चालूच आहेत. विकास थांबलाय हे बोलणं चुकीचं आहे. त्यांनी तपासावं, आत्मनिरीक्षण करावं, आत्मपरीक्षण करावं की बाबा 2.5-3 वर्षामध्ये मिळाला निधी आणि त्यांच्या वडिलांच्या कारकिर्दीमध्ये मिळाला निधी, याची थोडी वर्गवारी करावी. देवेंद्रजी काय इतर कुठल्या जे आहेत नाही, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल बोलणं चुकीचं आहे असं आम्हाला वाटतंय. पण संजय राऊतांनी काही नाही काहीतरी वेगळं बोलल्याशिवाय त्यांचा दिवस जात नाही आणि तुम्ही पण त्यांना जास्त मनावर घेत नाही. काहीतरी वेगळं बोलायला पाहिजे तर तुम्ही त्यांना मनावर घेतलंय, कारण रोज डाळ भात खाऊन माणसाला कंटाळा येतो. कधीतरी आमटी, कधीतरी दाल खिचडी, व्हेज पुलाव किंवा अन्य काय जेवणात त्यांनी खायला पाहिजे. आता हा रोजच दाल भात जर खात असेल.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शासन GRची होळी करून निषेध नोंदवण्यात आला.
जरा पाठी आहे, आम्हाला पण घेऊ दे. मागे ये.
यावेळी या सरकारमध्ये ताळमेळ नसून मोठं षडयंत्र हे सरकार रचत असल्याचा आरोप करत शिवसेना उपनेते बाळ माने यांनी या आंदोलनाची भूमिका स्पष्ट केली.
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं उद्या सुरू होणाऱ्या चहा पानावरती सुद्धा आदरणीय आदित्यसाहेब, उद्धवसाहेब आणि विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांनी सुद्धा त्या ठिकाणी महाविकास आघाडी अधिक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं बहिष्कार टाकलेला आहे. कारण हे सरकार पूर्णतः सर्वसामान्य मराठी माणसाच्या विरोधात काम करतंय. मुंबई आज या ठिकाणी अडाणीसारख्या मोठ्या बिल्डरच्या घशात धारावी घालण्याचं काम सुरू आहे.
कारण नसताना नागपूर ते गोवा असा शक्तिपीठचा कार्यक्रम करून त्या ठिकाणी रस्त्याचं नियोजन करून, एक्सप्रेस हायवेचं नियोजन करून जवळजवळ 80,000 कोटी रुपयाचं नियोजन केलं आहे. परंतु आज सरकारच्या तिजोरीत 8 रुपयेसुद्धा शिल्लक नाही आहेत. असलेल्या आमच्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये या ठिकाणी आज हे सरकार देऊ शकत नाही. आज शेतकरी आत्महत्या करतोय ते सुरू आहे, त्या शेतकऱ्याची कर्जमाफी केली पाहिजे म्हणून सुद्धा आम्ही मागणी करतोय. तर खरं तर माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर असलं पाहिजे होतं, परंतु परस्पर शिक्षण मंत्री या घोषणा करतायत. या सरकारमध्ये कोणत्याही प्रकारचा समन्वय ताळमेळ नाही आहे आणि त्यामुळं या ठिकाणी एक षडयंत्र या ठिकाणी आहे. आणि म्हणून आदरणीय उद्धवजी, त्याचबरोबर आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी 5 तारखेला मुंबईमधल्या ऐतिहासिक अशा दादर चौपाटी, गिरगाव चौपाटीपासून ते आझाद मैदानापर्यंत समस्त मराठी बांधवांना आव्हान केलेलं आहे राजकारणाच्या पलीकडे जाऊन, आणि त्या ठिकाणी या सगळ्या शासन निर्णयाच्या विरोधात एक प्रचंड असं जनसमर्थन ज्या ठिकाणी ज्या गिरगाव चौपाटी होती स्वातंत्र्याच्या वेळेला स्वातंत्र्य त्या ठिकाणी लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांपासून अनेक स्वातंत्र्यवीरांनी त्या ठिकाणी रणशिंग फुंकलं, त्या ठिकाणी मराठीच्या संरक्षणाकरता ठाकरे बंधू आणि समस्त.
या आंदोलनामध्ये माजी मंत्री रवींद्र माने, शिवसेना ज्येष्ठ नेते प्रमोद शेरे, जिल्हाप्रमुख दत्ता कदम, शहर प्रमुख प्रशांत साळुंखे, माजी सभापती सहदेव बेटकर, नेहा माने, संजय पुनसकर, मयुरेश पाटील, राजू सुर्वे आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
एकत्र या उद्धवराज, एकत्र या, एकत्र या, एकत्र या, एकत्र या, एकत्र या, एकत्र या. अरे
सरकारच्या निर्णयाची होळी करूया, मराठी माणसाच्या एकजुटीची ताकद दाखवूया, असं बोला पाहिजे.
उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो.
करूया, मराठी माणसाच्या एकजुटीची ताकद दाखवूया. सरकारच्या निर्णयाची होळी.
राजापूर तालुक्यातील नाटे बाजारपेठेत शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास लागलेल्या भीषण आगीत राजेश दत्ताराम पावसकर यांच्या मालकीच्या इमारतीमधील 7 दुकानं पूर्णपणे जळून खाक झाली आहेत.
मिळालेल्या माहितीनुसार रात्री उशिरा अचानक आग लागल्याचं निदर्शनास आलं. आगीची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी तातडीनं धाव घेतली. राजापूर अग्निशमन दलालाही याची कल्पना देण्यात आली. अग्निशमन दलाचे बंब घटनास्थळी पोहोचण्यापूर्वीच ग्रामस्थांनी आपल्या खासगी गाड्यांमधून पाण्याची व्यवस्था करून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले होते. त्यांच्या या प्रयत्नांमुळे आणि राजापूर अग्निशमन दलाच्या अथक परिश्रमामुळे आगीवर नियंत्रण मिळवता आलं. या इमारतीमध्ये विविध प्रकारची दुकानं होती, ज्यात उपहारगृह, फोटो स्टुडिओ यासह अन्य दुकानांचा समावेश होता. आगीमुळे या सर्व दुकानांचं मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. सुदैवाने या भीषण आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही, मात्र यात मोठ्या प्रमाणावर वित्तहानी झाली आहे. रत्नागिरी येथील भगवती किल्ल्याजवळील सनसेट पॉईंटवरून महिला खाली पडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. फोटो काढत असताना रेलिंगच्या बाहेर गेल्यानं तिचा तोल जाऊन ती खाली पडल्याची शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान या घटनेमुळे एकच खळबळ उडाली असून पावसाळ्याचे दिवस असल्यानं जिथं धोकादायक सूचना आहे तिथे कोणी जाऊ नये असं प्रशासन वारंवार सांगत असताना सुद्धा सेल्फीच्या नादात हा प्रकार घडल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या घटनेची माहिती मिळताच पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत हे घटनास्थळी दाखल होत पोलिसांकडून या घटनेची त्यांनी माहिती घेतली. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. हिंदी भाषा सक्तीची नाही ही तर महाराष्ट्र सरकारची भूमिका, मराठी भाषा मंत्री डॉक्टर उदय सामंत यांचं प्रतिपादन. हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे शासन जीआरची करण्यात आली होळी.
ठाकरे बंधू एकत्र येणार त्यात नवल काय? मंत्री भरत गोगावल्यांचा खोचक सवाल. आणि पक्ष संघटना वाढीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे शिवबंधन परिक्रमा कार्यक्रमाचं आयोजन. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.